सतोबा केसरी भव्य आणि दिव्य टाकेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
कोण होतो एक नंबरचा मार्कर? इकडं भीमामध्ये माऊली आहे, तिकडं बबे, पलीकडे लक्ष आहे, तिकडं विठ्ठल आहे. सुंदर अशी लढत, मधल्या रानाला बाजी मारले स्पायडर आणि मान गंगा एक्सप्रेस. नाव त्याच बब्याडॉन.
हा गणू,
हा
गणू आपला छत गेला.
छेद गेला पण गणू थोडक्यात वाचला.
सतोबा केसरी एक टाकेवाडीकरांचं पहिल्या पर्वातलं सुंदर आणि एक पारदर्शक मैदान, ज्या मैदानाला किताब दिला गेला सतोबा केसरी. एक जागृत देवस्थान, जो नवसाला पावणारा देव हा सतोबा, आणि या सतोबाच्या कृपेनं आजचं मैदान निर्विघ्नपणे पार पडलं. त्याला साक्षीदार अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बैलगाडी मालक, आलेले सर्व चाहते वर्ग, आलेले सर्व प्रेक्षक वर्ग, सर्वांचं या.